कारभार अशी यांची परिस्थिती आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही सात बारा कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. सात बारा कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी तीन हजार वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आत्ता सुद्धा आपण जर बघितलं तर एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसा देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म, आज सोळावा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी. त्याच्याच बरोबर आत्ता जर आपण बघितलं तर चौदा लाख हेक्टरपैकी फक्त तेहतीस टक्के जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणी खाली आलेली आहे, बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेल्या नाही. ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडतो. त्याच्याच बरोबर शेतकरी शेतकऱ्याला आम्ही पाणंद रस्ते देऊ, त्याच्याच बरोबर मनरेगा कामांचा निधी हा रोखला आहे, त्याच्याच बरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ, अशा बरेच काही घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या. आणि गजनीप्रमाणे हा जो विसरभोळा आणि भोंगळा कारभार या सरकारचा, याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेलं आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे, शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही, हे कुठेतरी आज सिद्ध होतं. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा आम्ही शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांच्या